गर्मी पड़ रही थी और अचानक से पावसाळा गिरने लग गया.
हां. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझं जे काही बाल्कनीचा टूर होता, जे काही मी तिथे नवीन काही बनवून घेतलं होतं तुमच्यासोबत शेअर केलंच होतं आणि हा त्याच दिवसाचा व्हिडिओ आहे. म्हणजे बरीचशी कामं होती पेंडिंग जी मला करायची होती, पण लवकर लवकर व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि आता हा व्ह्यू मी तुम्हाला यासाठी दाखवते की वॉशिंग मशीन भरपूर हेवी असते, तुम्हाला माहिती आहे, फ्रीज म्हणा वॉशिंग मशीन म्हणा. तर मी ना जेव्हा हे वॉशिंग मशीन घेतलं होतं ना तेव्हा एक स्टँड पण घेऊन घेतलं होतं, कारण मी ड्राय बाल्कनी त्याला ठेवलं होतं आणि जे काही म्हणजे कुठेही ठेवलं तरीही cleaning करण्यासाठी प्रॉब्लेम येतोच आणि मला याच्या खालून व्यवस्थित cleaning करता यायला पाहिजे किंवा वॉश करायची असेल बाल्कनी तर वॉश करता यायला पाहिजे, म्हणून मी हे स्टँड घेतलं होतं. आणि आता तीन चार महिने झाले I think मला वॉशिंग मशीन घेऊन आणि तरीही हे स्टँड अजून जसंच्या तसं आहे. महत्त्वाचं म्हणजे काही अशी मोठी वस्तू आपल्याला हलवून न्यायची कुठेतरी तर ती उचलून नेणं खूप जास्त अवघड असतं. तर हे स्टँड म्हणजे खूप मजबूत निघालं महत्त्वाचं म्हणजे. तर तुम्हाला हे स्टँड वगैरे पाहिजे असेल तर मी टॅग केलं आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि तुमच्यासोबत मागे एक व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हालाच विचारलं होतं की जो वॉशिंग मशीनचा ड्रम असतो तो कसा क्लीन करायचा वगैरे वगैरे, किंवा मग हार्ड वॉटरचे स्टेन वगैरे आहेत. तेव्हा मला त्याच्यावर बरेच सजेशन मिळाले आणि ते मला पुढे करायचे पण आहेत cleaning वगैरे. पण ना एक मला कमेंट आली होती की म्हणजे जे कपडे असतात ना, तर काय होतं त्याच्यामध्ये भरपूर धूळ आणि खराब झालेले कपडे असतात आणि मी डायरेक्ट काय करायची वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावून द्यायची. तर मला कमेंट अशी आली होती की तू ना आधी कपडे पाण्यातून एका पाण्यातून काढून घे आणि मग तू मशीनला लावायचे, छान पण निघतात त्याच्याने. आणि खरंच मी आज दोन वेळा मशीन लावलेलं आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल मिळेलच. पण काय होतं ना की असं पाण्यातून एकदा कपडे काढून घेतले ना की खरंच खूप छान कपडे पण निघतात आणि भरपूर धूळ जी असते ना ती मशीनमधून बाहेर न निघता आधीच बाहेर निघून जाते. कारण अशी बारीक बारीक धूळ जी असते ना ती मशीनच्या त्या रबर वगैरे असतं तिथे भरपूर अटकून असते. तर मला ही टीप खरंच खूप जास्त आवडली. आणि तुम्ही पण जर तुम्हालाही असा प्रॉब्लेम असेल की मशीन खराब होतं आहे किंवा अजून चांगली कपड्यांची cleaning झाली पाहिजे तर काही नाही, फक्त पाण्यातून कपडे काढून घ्या, खरंच खूप छान निघतात. मला लक्षात नाही कोणी मला कमेंट केली होती, एवढं एक्झॅक्टली मला नाव लक्षात नाही आहे, पण ज्याने कोणी केली होती त्याला thank you so much. आणि आज तर मी दोन वेळा मशीन लावलेलं आहे आणि खरंच खूप छान कपडे याच्याने निघून जातात. तुमची ही स्किन जर डिहायड्रेट, डल आणि ड्राय झालेली असेल ना तर मी तुम्हाला एक चांगलं moisturizer जे आहे ते सजेस्ट करणार आहे.
तर माझ्याकडे आहे मम्माअर्थचं Aloe Refresh Hydrating Light Gel moisturiser. Mostly aloe gel किंवा moisturizer ऑफर हायड्रेशन, पण तुम्हाला माहीतच आहे की ॲलोवेरा लीव्स किती स्टिकी आणि ग्रीसी असतात आणि डे टू डे लाईफमध्ये प्रत्येक दिवशी त्याला काढून त्याच्यातला जेल वगैरे अप्लाय करणं हे काही पॉसिबल आपल्या सगळ्यांना होतच नाही. आणि खरंच ती प्रोसेस पण खूप जास्त टाईम टेकिंग आहे. या सिच्युएशनमध्ये तुम्ही मम्माअर्थचं हे moisturizer जे आहे ते यूज करून घेऊ शकतात, कारण Mamaearth Aloe Light Gel Moisturizer provide six X more hydration than natural aloe vera extract from plant. कारण हे moisturizer बनलेलं आहे goodness of aloe vera with hyaluronic acid. Aloe vera soothes your skin and hyaluronic acid hydrates your skin. हे एक नॅचरल moisturizer आहे जे तुमच्या स्किनला long lasting non sticky hydration provide करतं. आणि हो, यात कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे, जसे की पॅराबिन ऑइल किंवा मग जे सिलिकॉन असतं तशा प्रकारचं कुठलंही केमिकल यांनी यूज केलेलं नाही आहे. हे एक परफेक्ट सोल्युशन आहे डिहायड्रेट स्किनसाठी. आणि हो, यात तुम्हाला बरेच जे आहेत ना व्हेरियंट पण बघायला मिळतात, जसे की beetroot Hydraful light weight moisturiser आहे, परत व्हायटमिन सी डेली ग्लो आहे, त्यानंतर rice dew bright light gel मोइश्चरायझरसुद्धा available आहेत. And yes, it's suitable for all skins type. Mamaearth तुमचं ऐकतो, सो तुम्ही तुमचे फीडबॅक जे आहेत ना त्यांना देऊ शकतात. फीडबॅकच्या बेसिसवर त्यांनी त्यांचा ऑनियन शॅम्पू जो होता तो पण इम्प्रूव्ह केला आणि mamaearth आपल्या प्रत्येक प्रोडक्टवर खूप रिसर्च करतो आणि अपग्रेड पण करतो. तर आता तुम्हाला हे moisturizer घ्यायचे असतील तर हे प्रोडक्ट अवेलेबल आहेत amazon, flipkart, nykaa, Purplle. जर तुम्हाला एक्स्ट्रा ट्वेंटी पर्सेंटचा ऑफ हवा असेल तर तुम्ही माझा coupon code Piya twenty twenty five use करू शकतात mamaearthच्या ॲपवर किंवा मग वेबसाईटवर तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ जे आहे ते मिळून जाईल. Message me or comment down below the next time you spot Mamaearth store near you. मस्त असं moisturizer तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. आणि आता बॅक टू the routine. कपडे जे होते ते मी आता मशीनमध्ये लावायला आलेली आहे. आणि खरं सांगते मी तुम्हाला, आठ दहा दिवसापासून मशीन काही यूज करतच नव्हती, त्यामुळे मी हे सुद्धा विश विसरली होती की मशीन ओपन कुठल्या साईडून होतं आहे. आणि मी इकडून तिकडून ओढण्याचा प्रयत्न चालू होता, तिथे लेबलसुद्धा लावलं आहे की इकडून तुम्ही ओढा असं, पण होतं असं बऱ्याच वेळा आपण माहेरीही जातो आणि आयतं इथं जेव्हा आपल्याला जेवण मिळत असतं आणि मग घरी आलो आपल्या आपल्या घरी की आपल्याला चपातीसुद्धा गोल व्यवस्थित लाटता येत नाही. पहिल्या दिवशी असं होत असतं, तसंच माझ्यासोबत पण झालं. आणि मला तेव्हा अचानक लक्षात आलं की अरे हो, मी मम्मीकडे जेव्हा जास्त दिवस म्हणजे आठ दहा दिवसासाठी जायची तेव्हा असं व्हायचं माझ्यासोबत की घरी आल्यानंतर चपाती अगदी गोलच नाही लाटता यायची किंवा अरे कशी लाटतात असं थोडं होतं ना, तशा पद्धतीचं थोडं फील होत होतं मला आताही. आणि आणि आठवण पण झाली. आणि खरंच सांगते मी, म्हणजे आपल्या घरामध्ये थोडंफार फर्निचर होऊन जाऊ द्या किंवा मग काहीतरी एखादा नवीन एरिया जसा माझा हा बाल्कनीचा झाला होता. आता व्हिडिओची एक्साइटमेंट तर तुम्ही काल बघितलाच आहे सगळा बाल्कनीचा टूर, पण ज्या दिवशी बनली होती ना एक एक गोष्ट त्याच्यामध्ये ठेवण्यामागचं, रचण्यामागचं जी म्हणजे फिलिंग असते ना ती काहीतरी वेगळीच असते.
आणि म्हटलं हे मिस व्हायला नको, हे तुमच्यासोबत शेअर झालं पाहिजे. आणि एक अगदी मोकळी अशी बाल्कनी जी होती ती अगदी छान रूममध्ये कन्वर्ट झाली आहे. म्हटल्यावर अगदी असं वाटतं ना की जे आहे ते सगळं आपलं आहे, कोणाला बाहेर दिसणार नाही, आपण कशाही पद्धतीने काहीही सामान ठेवू शकतो. दोन दिवसापासून कारण कलरिंगचं वगैरे काम जे होतं ते पेंडिंग होतं आणि कलर काही सुकला नव्हता, म्हणून तो जार आहे, पाण्याचा माठ आहे, तो सगळं किचनवर माझं ठेवलेलं होतं. आणि तेच आता, कारण आता कलर पूर्ण सुकला होता आणि म्हणून मी त्या दिवशी डिसाईड केलं की आज व्हिडिओ पटापट बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करते म्हणून. आणि त्या सगळ्या गडबडीमध्ये बरीचशी कामं माझी पेंडिंग पण राहिली होती आणि आता ते सगळं आवरण्याचं जे आहे ते काम चाललेलं आहे. सो माठ वगैरे तिथे ठेवला आणि खाली तुम्ही बघितलं असेल तर तिथे मी एक लायनर जे आहे ना ते टाकून दिलं होतं. कारण काय होतं की जसं की तिथे काय होतं ना की आता ते प पत्र्याचं आहे, तर जरी त्याला दोन तीन आम्ही कोटिंगचं जे आहे ना कलर दिलेला आहे, पण तरी पण ते गंजू शकतं फ्युचरमध्ये, म्हणून मी तिथे लायनर जे आहे ते टाकून दिलं की जितकं, कारण नवीन गोष्टी असतात तर आपण प्रिकॉशन्स पण त्याच्यासाठी जरा जास्त घेत असतो. त्या पद्धतीने तिथे मी तसे शीट जे होते ते टाकून दिलेले होते, जेणेकरून पाण्याचे ड्रॉप्स वगैरे पडत असतात आणि ते त्याला गंज वगैरे लागायला नको. आणि हे जे वॉटरमधले प्लांट्स आहेत ना हे पण मी तिथेच ठेवत असते. जेव्हा मोकळी बाल्कनी होती तेव्हा पण मी तिथेच ठेवायची आणि आता पण हे तिथेच जाणार आहेत. छान पण दिसतं ग्रीनरी आणि तिथे जो एरिया आहे ना म्हणजे तिथे ऊन येत नाही, छान ब्राईट लाईट असते. तेच म्हटलं आता ठेवण्याआधी काय करते ना सगळं क्लीन करून घेते, कारण वॉटरमधले जे प्लांट्स असतात ना त्यांना जर तुम्ही चार पाच दिवसानंतर त्यांचं पाणी चेंज केलं ना तर म्हणजे ते खूप छान ग्रो करतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपण आठ आठ दहा दहा दिवस त्यांचं पाणी चेंज करत नाही, मग त्यांची ग्रोथ जी असते ना ती तेवढी छान होत नाही. सो वॉटरमध्ये तुम्ही प्ला प्लांट ग्रो करत असाल ना तर रेग्युलरली त्यांचं जे पाणी आहे ते चेक चेंज करत राहा. मग बघा त्यांची स्लो होते थोडी, वॉटरमध्ये जे प्लांट ग्रो करतात त्यांची जी ग्रोथ असते ती स्लो असते मातीपेक्षा, पण होतात, छान ग्रो होतात, दिसायलाही छान दिसतात. आणि जिथे होतं ते तिथेच तसंच ठेवून दिलं मी. आणि त्यानंतर मशीनमध्ये पहिलं मशीन जे लावलं होतं मी पहिल्यांदा त्याचे कपडे वॉश करून झाले होते. आणि हे दाखवण्यामागचं मी तुम्हाला याच्यासाठी दाखवते, कारण आता तसं तर सगळीकडेच पाऊस चाललेला आहे, आमच्याकडे तर भरपूरच होतोय, म्हणजे दररोज पाऊस होतो असं म्हणायला हरकत नाही की सायंकाळ म्हणजे दुपारनंतर असं बाहेर जायचं कामच नाही, एवढा पाऊस चालू होऊन जातो. तर मी आता बघा पहिल्यांदा मशीनमध्ये कपडे लावले ते सगळे आता टाकते आणि तुम्ही बघताय बाहेर खूप छान मस्त ऊन पडलं, असं कोणीच म्हणणार नाही की आज सायंकाळी किंवा कालच्या दिवशी पाऊस झाला असेल, एवढं छान अगदी कडक ऊन होतं. आणि मी लगेच हे कपडे काढले आणि दुसऱ्यांदाही मशीन लावून आलेली आहे. म्हटलं ऊन पण छान आहे, कपडे पण खूप जमा झाले होते, कारण आठ दिवस मशीन लागलंच नव्हतं माझं, त्यामुळे बरेच कपडे होते. अजून उद्याच्या दिवशी असंच मशीन लागेल तर लावलेलं आहे. आणि बघा तुम्ही आता दिवस कसा टर्न होतो शेवट, जसं जसं सायंकाळ होते तसं. आणि चला म्हटलं आता बाल्कनीत आली आहे तर तुम्हाला जे काही फ्लावर्स आहेत ते दाखवणं तर बनतंच, कारण त्याशिवाय असं वाटतं की व्हिडिओ अपूर्ण राहून जातो कुठेतरी. आणि आज जास्वंदालाही थोडं मोठ्या अशा साईजचं जे होतं ना ते फ्लावर मस्त उमललेलं होतं.
कपडे वाळवत टाकल्यानंतर ना मी इथे किचनमध्ये आली आणि स्वयंपाकाला लागली, कारण पियाची ट्युशन असते हे तुम्हाला माहितीच आहे आणि बारा वाजता घरी येते, तर बारा वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक तयार झाला पाहिजे असं सगळं माझं जे असतं ती प्लॅनिंग असते. आज जेवणामध्ये उडदाची डाळ बनवायची आहे आणि चपाती वगैरे जे आहे ते बनवते. बऱ्याच वेळा काय होतं ना, शॉर्ट व्हिडिओला की लॉंग व्हिडिओला मला लक्षात नाही, पण मला मागे कंटिन्यू कमेंट येत होत्या की तू जे तुझ्याकडे पोळपाट आहे तर ते कुठून घेतलं आहे. तर बघा हे स्टोनचं आहे, तर मी हे ऑनलाईनच मागवलेलं होतं आणि खूप छान दणकट आहे. आणि काय होतं माहिती आहे का, म्हणजे रिसीव्ह वगैरे मला खूप छान पॅकेजिंगमध्ये रिसीव्ह झालं होतं. मी तुम्हाला लिंक किंवा टॅग करून देते प्रोडक्ट. तर गोष्ट काय होते ना, आता माझ्याकडे बऱ्यापैकी काचेच्या ज्या आहेत त्या बरण्या आहेत. मी हळूहळू म्हणजे मला आवडतं काचेचं सामान, सेवन्टी पर्सेंट तरी जे आहे ना प्लास्टिक नाहीच आहे, म्हणजे थर्टी पर्सेंट माझ्याकडे प्लास्टिक असेल फक्त. सगळं काचेचं हळूहळू मी जमा करते आणि जेवढं प्लास्टिक आहे ते पण मला हळूहळू करून काढायचं आहे. आणि तसंच हे पाट पण होतं, खूप घ्यायची इच्छा होती. आता दोन एक वर्ष झाली असतील जसं आम्ही मुंबईहून पुण्याला शिफ्ट झालो ना तेव्हा मी हे घेतलं होतं, तेव्हापासून खूप छान आहे. आणि काय होतं ना, काचेच्या म्हणा किंवा दगडाच्या काही वस्तू असल्या तर त्या आपण यूज कशा करतो त्याच्यावर ते डिपेंड असतं. आपण व्यवस्थित त्यांना ठेवणं वगैरे आपल्याला ॲडजस्टमेंट जमायला लागली की कसं हळूवार ठेवायचं की मग आपण व्यवस्थित जे आहे ते हँडल करू शकतो. तरी तुम्हाला घ्यायची इच्छा असेल ना, मी माझ्या हातावरून तुम्हाला पकडल्यावर समजलं असेल की त्याची साईज केवढी आहे. मी त्याचं प्रोडक्ट टॅग केलेलं आहे. बनवायची तर मला चपाती होती, पण अचानक लक्षात आलं की अरे उडदाच्या डाळसोबत भाकरही खूप छान लागू शकते, म्हणून म्हटलं पियापुरतीच चपाती बनवते आणि सगळं पीठ काढून ठेवलं आणि म्हटलं आमच्यासाठी मस्त भाकरी बनवेल, कारण उडदाची डाळ हिरवी मसाल्याची जी बनवते ना मी त्याच्यासोबत भाकर दोघांचं कॉम्बिनेशन खूप छान होतं, म्हणून प्लॅन चेंज केला आणि थोडी चपाती आणि बाकीच्या आहेत त्या भाकरी बनवायच्या आहेत. हा जो तुम्ही आता व्ह्यू बघितला ना, हा माझ्या बेडरूममधला व्ह्यू आहे आणि तिथून ते सगळं ग्रीनरी दिसत असतं. खूप छान गार हवा येत होती आणि तेवढ्यातच ना म्हणजे दोन वाजलेले असतील, सव सव्वा किंवा दोन झालेले असतील. खूप छान मस्त गार हवा चाललेली होती, मस्त निवांत बसली होती एडिटिंग कर एडिटिंग करत. तोवरच असा ना हळूहळू पाऊस सुरू झाला. म्हटलं आता काही खरं नाही, एक तर दोन वेळा मशीन लावलं आहे, भरपूर कपडे होते माझे, पटापट ते सगळे मी बाहेर टाकलेले काढून ना म्हटलं मध्ये घेऊयात, नाहीतर उगाच ओले व्हायचे. आणि हीच धावपळ आता सगळ्यांचीच चालली आहे.
तो देखो गाइस, अभी बारिश गिर रही है, समझा ही नहीं जब उनाला चालू था और अचानक से ही बारिश गिरने लग गई। तो एक बूंद बारिश के नीचे गिरी, लाइट गई, ऐस, पूरा अंधेरा अंधेरा हो जाता है। ऐसा लगता है कि सुबह है ही नहीं, रात है। और सुबह सुबह एकदम तड़पती फड़पती गर्मी और शाम के टाइम को इतनी ठंडी ठंडी बारिश, क्या ही बताऊँ क्या हो जाता है। बाहर आने की एक फुर्सत भी नहीं होती कि हम बाहर आके उनाड़ा एंजॉय करें. अभी मुझे लगा था कि गर्मी में मस्त आइसक्रीम खाने को मिलेगी, बट वो भी हाथ से फिसल गई,
कैसे?
क्योंकि गर्मी पड़ रही थी और अचानक से पावसाळा गिरने लग गया.
हाँ.
रोज रोज मतलब रोज शाम को एक बूंद बारिश की गिरी, लाइट गई और रोज बारिश आती ही रहती है.
हाँ. तुम्हारा इसमें क्या लॉस हुआ फिर?
आइसक्रीम खाने का.
आइसक्रीम चली गई हाथ से.
हाँ, फिसल गई.
मतलब उन्हाळा में तुमको आइसक्रीम नहीं मिली.
हाँ,
कैसा लग रहा है दोस्तों तुमको?
बहुत गंदा लग रहा है कि उन्हाळा चालू था, मस्त आइसक्रीम का सीजन था, आम का भी सीजन था, वो हाथ से फिसल गया और पावसाळा चालू हो गया.
प्रत्येकाचा प्रत्येक ऋतूमधला वेगवेगळा प्रॉब्लेम असतो आणि पियाचा प्रॉब्लेम तुम्ही ऐकलेलाच आहे. पण चला, मी जे आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करते माझ्या मस्त अशा चहासोबत. बाहेर छान पाऊस चालला आहे बारीक बारीक आणि मी इथे आता माझा चहा एन्जॉय करणार आहे. कारण ना चहा आणि पाऊस दोघांचं कॉम्बिनेशन खूप छान असतं आणि त्यातल्या त्यात ती सायंकाळची चहा असली मग कायच विचारायचं. आणि बघा अजूनही पाऊस चालूच आहे आणि मी म्हणजे इतकं म्हणजे इतके कपडे तर वॉश केलेच, असं म्हणतो ना आपण दुष्काळात तेरावा महिना, तसा हा माझ्यासाठी दिवस होता. म्हणजे अजिबात ऊन नाही, सकाळी थो तेवढं पडलं होतं, त्यानंतर तो ऊन गेलंच आणि आता पाऊस पण चालला आहे. त्यातल्या त्यात मी टॉवेलसुद्धा वॉश करून टाकले हाताने, कारण थोडं गरम पाणी येत होतं आणि मला नाही वाटत की आता हे सगळं सुकणार आहे म्हणून हे सगळं असंच राहील. आणि माहीत नाही उद्या परत मला मशीन लावावं लागतं की हे कपडे, कारण काय होतं की पावसाळ्यातले जे कपडे असतात ते व्यवस्थित वाढले नाही की त्यातून थोडासा कुबट वास येतो, त्यामुळे उद्या हे माझं काम वाढू शकतो, पण काय हरकत नाही, आता बघूयात काय होतं. पण त्यानंतर ना सायंकाळपासून माझं काहीच काम झालं नाही, कारण पाऊस सुरू झाली की लाईटची ये आणि जा ही चालूच असते.
The next day.
कालच्या दिवशी जसं मी तुम्हाला सांगितलं की लाईटचं ये जा चालू, पाऊस चालू, त्यामुळे काहीच काम माझं झालं नाही. निवांत होतं अगदी एकदम. मनात तर खूप चाललं होतं की हे करू ते करू, पण काहीच नाही झालं, कारण पावसामुळे आणि लाईट नसली की अंधारात काही करायची इच्छा पण होत नाही. आणि जो माणूस जो तुम्ही बघितला जो काम करत होता, तर आम्हाला वायफाय लावून घ्यायचं होतं, म्हणजे आधी होतं पण आता थोडं कंपनी थोडी चेंज करायची होती, त्यासाठी तो माणूस रात्री साडेनऊ वाजता आला होता. कारण जोवर लाईट येत नव्हती तोवर त्यांचंही येणं काही होत नव्हतं आणि नेक्स्ट डे आम्हाला गरज होती, त्यामुळे साडेनऊ वाजता तो मनुष्य आला, त्याने हे सगळं केलं. आणि आज म्हटलं चला आता हे जे आहे ना सगळं आवरूनच घेऊया. सकाळी सकाळी पियाच्या पप्पांचंही काही काम वगैरे नव्हतं. पण दहा वाजता तो माणूस घरातून बाहेर गेला होता आणि त्यानंतर काहीच काम करायचं असंही कोणी झोपणार नव्हतं या रूममध्ये, तसाच बंद केला त्याला. म्हटलं उद्याच्या दिवशी आंघोळ करण्याआधी सगळं आवरून घेईल, कारण भरपूर ड्रिल वगैरे केलं त्यामुळे मग तिथे सगळी माती वगैरे पडली होती. आणि असंही यांचं म्हणजे दररोज काम असतं, त्यामुळे मग ते सकाळपासून रात्रीपर्यंत बसलेले असतात आणि तिथली ह्या रूमची cleaning जास्त होतच नाही, म्हणजे ज्या दिवशी झाली ना तेव्हा खूप जास्त डीप cleaning होते.
पण काय होतं की एकदा डीप cleaning केली आणि खूप काळ त्यामध्ये अंतर येऊन गेला आणि cleaning झालीच नाही की मग ती डीप cleaning खूपच करावी लागते. त्यामुळे बेटर असतं की दररोज थोडं थोडं करायचं, एकदा खूप जास्त करण्यापेक्षा. खूप धूळ वगैरे भरपूर असं झालेलं होतं, बऱ्याच अशा गोष्टी पण तिथे जमा झाल्या होत्या ज्यांची काही गरजच नाही आहे. म्हटलं चला आज सगळं मनावर घेऊया. पियालाही ट्युशनला जायचं होतं, पण त्याच्या आधी म्हटलं ती गेली एकदाची की मग आपण आंघोळ वगैरे स्वयंपाक वगैरे करू शकतो, पण त्याच्या आधी इथलं सगळं आवरून घ्यावा आणि सगळं एक एक करून बारीक बारीक कोपरा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं मस्त मी. आणि आता हे सगळ्या वायर्स वगैरे व्यवस्थित रचून ठेवते. पियाला ना जो काही ट्युशनमधला होमवर्क असतो ना, म्हणजे ती त्या दिवशी करतच नाही. तिला ज्या दिवशी म्हणजे आता जायचं आहे ना त्याच्या आधी अर्धा तास आधी अगदी माझ्या मागे लागलेली असते, तेव्हाच तिचं काय लर्न करायचं, स्पेलिंग वगैरे जे काय असतं ती तेव्हा करून घेते. आता माझं असं झालं होतं की मला काय करायचं होतं काम, पण तिचं चाललंय की नाही नाही तू माझंवालं लर्न घे, काम करता करता बस दहा मिनिटाचंच काम आहे, माझं सगळं झालं आहे पाठांतर, तू फक्त घे म्हणून म्हटलं चल बाई बसून मस्त मी पण निवांत काम करते आणि तुझं पाठांतर पण घेऊन घेते. आपल्या वेळेस कुठे काय आपल्या मम्मीला एवढा टाईम असायचा, पण आता आपल्याला काढावा लागतो. I am sure तुम्हालाही अशा पद्धतीने कामातून वेळ काढून असा जो आहे ना मुलांसाठी या पद्धतीचा वेळही द्यावा लागत असेल. कधी कधी वैताग येतो असा मुलांचा अभ्यास वगैरे घ्यायचा, पण करावंही लागतं कारण ऑप्शन नाही दुसरं. चला असो, मी माझा व्हिडिओ या कामांसोबत इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.